नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने थोडीशी वेगळ्या चवीची छान तर्रीदार झणझणीत अशी गवारीची रस्सा भाजी बघणार आहोत. गावरान गवारीच्या शेंगा इथे मी वापरलेल्या आहे आणि ह्या दिवसांमध्ये भरघोस प्रमाणात बाजारामध्ये गवार उपलब्ध असते, तीही चांगल्या प्रतीची. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. सर्वात अगोदर ना आपल्याला इथे वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी तव्यावरती ना शेंगदाणे गरम करून घेते. तर अर्धी वाटी शेंगदाणे आहे, ते हलकेसे आपल्याला गरम करून घ्यायचे. गरम झाल्यानंतर हे आता भाजलेले शेंगदाणे मी काढून घेते. त्यानंतर सुकं खोबरं घातलं आहे, ते याचे किसणीवर मी बारीक काप करून घेतले होते. तेल टाकायची गरज नाही आहे, कारण खोबऱ्याला नॅचरल ऑइल असतं आणि ते तेलामध्ये छान हे खमंग परतले गेले. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घातले. तीळ छान तडतडू लागले. तीळ तडतडू लागले की लगेच काढून घ्यायचे. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या मध्यभागी काप देऊन त्याही थोड्याशा तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोड्याशा मिरच्या परतून झाल्या त्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि काही लसूण मी फोडणीमध्ये घालणार आहे. आता लसूण आणि मिरची परतून झाली, तीही काढून घेते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला होता. कांदा असा सुट्टा करून घेतला आहे हाताने, म्हणजे छान एकसारखा सर्व बाजूनी परतला जाईल. तर छान लालसर होईपर्यंत मस्तपैकी हा मी कांदा जो आहे तो परतून घेतला आहे. तेवढ्याच शिल्लक तेलावर हा कांदा परतला आहे, जास्तीचं तेल वापरायचं नाही. आता बघा इथे गावरान अशा गवारीच्या शेंगा घेतलाय. गावरान हे कसं ओळखायचं, तर त्या थोड्या चरचरीत असतात आणि ज्या अतिशय चोपड्या लांब लांब असतात तर त्या हायब्रिड असतात. आता दोन्ही देठं अशी गवारी शेंगाची काढून घेतली आहे. मध्यभागी तुकडा पाडून कड्याच्या ज्या शिरा असतात ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या. मुख्य म्हणजे खातानी ह्या शिरा ज्या आहेत त्या दातामध्ये अडकत नाही. अशा सर्व इथे गवारीच्या साधारण पावशेर शेंगा मी निवडून घेतल्या आणि स्वच्छ पाण्यात धुवून घेतल्या आणि पाण्यामध्ये टाकल्या. आता भाजी करायला घेऊया. तर साधारण 2 चमचे तेल गरम करायला घातलंय. त्यावर गवारीच्या शेंगा पाण्यातनं चांगल्या निथळून घेतल्या आणि त्या आपण आता परतून घेणार आहोत. साधारण मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी ह्या शेंगा आपण परतून घेणार आहोत. तर इथे आता आपण हे वाटण तोपर्यंत वाटून घेऊयात. शेंगा परतत आहे. याच्या जोडीला ना मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता तीळ पटकन बारीक व्हावे याकरता मी अगोदर शेंगदाणे, सुकं खोबरं आणि तीळ हे तीनच गोष्टी वाटून घेणार आहे, कारण कांदा, हिरवी मिरची आणि लसूण जर घातला तर तीळ चांगले बारीक होत नाही. त्यामुळे अगोदर हे वाटून घेतले आणि त्यानंतर आता लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि परतलेला कांदा टाकून थोडंसं पाणी घालून हे वाटण इथे मी आता छान प्रकारे तयार करून घेते. तर बघा मस्तपैकी याची स्मूथ अशी पेस्ट तयार झाली, वाटण तयार आहे. तोपर्यंत इथे गवारीची शेंगासुद्धा परतून झाल्या. यावर तुम्हाला लालसर डाग दिसत असतील.
ह्या शेंगांना अशा छान परतून घेतल्या शिजेपर्यंत आणि मीठ घालून फक्त, तर खूप छान लागतात खायला. अजूनही आमच्या घरामध्ये ह्या शेंगा अशा परतलेल्या फार आवडतात मिरची न घालता. शेंगा 50% शिजेपर्यंत परतून झाल्या, काढून घेतल्या. कढाईमध्ये पुन्हा 1 ते 1.5 चमचा तेल घातलंय, त्यावर मोहरीची छान कडकडीत फोडणी दिली आहे. अर्धा चमचा पुन्हा जिरं घातलंय, जिरंही तेलावर छान फुलू दिलंय. जे आपण लसणाच्या पाकळ्या ठेवल्या होत्या त्या थोड्याशा ठेचून घेतल्या, त्या यामध्ये घातल्या. तर अशी साधी फोडणी दिली आहे. त्यानंतर आपण यामध्ये ना जे मिक्सरला बनवलेलं वाटण आहे ते घालणार आहोत आणि ते वाटण छान आता 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम आचेवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण आता बऱ्यापैकी कोरडं होत आलं आहे, यातनं तेलसुद्धा चांगलं सुटलं आहे. तर या स्टेजला नाही आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत, थोडीशी हळद घालायची रंग येण्यापुरती आणि अर्धा चमचा रेग्युलर काळा मसाला किंवा गरम मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. हिरव्या मिरचीचा पण वापर केला आहे, त्यामुळे लाल तिखट बेताने घालायचं. आणि हे सुके मसाले हलकेसे वाटणाबरोबर परतून झाले की त्यामध्ये ह्या परतलेल्या गवारीच्या शेंगा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी यामध्ये मी आता ओतून घेते. शक्यतो कोमट पाण्याचा वापर करायचा म्हणजे चव बिघडत नाही. आता छान मिक्स करून घेते. बघा अजून तरी ही भाजी मला खूप जास्त घट्ट वाटते, दाटसर वाटते, तर यामध्ये मी आणखी पाणी टाकून घेतलं. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक मोठी उकळ आणायची आहे. भाजीला एक मोठी उकळ आली की गॅसची जी आच आहे ती अगदी लो करायची आणि लो फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी ही भाजी आपण उकळू देणार आहोत. तर बघा शेंगदाणे आपण यामध्ये घातले, त्यामुळे ही भाजी बऱ्यापैकी फेसाळली आहे आणि शेंगा बघा बोटाने दाबून बघितल्या छान पटकन शिजल्या जातात, कारण अगोदर आपण ह्या परतून घेतल्या. आता हा भाजीवर फेस आलाय, पण थोड्या वेळानंतर हा बसला जाईल आणि छान तरी दिसेल. तर बघा या फेस खाली ना पूर्ण तेल दडलेलं आहे, तरी दडलेली भाजीची. एकदा मोठी उकळ आली की अगदी लो फ्लेमवर ही भाजी उकळू द्यायची, म्हणजे तरी छान येते भाजीला. आता छान ही भाजी व्यवस्थित थंड होऊ दिली, फेस निवळू दिला आणि बघा किती छान तेलाचा तवंग आलाय, छान तरी आली भाजीला. गरमागरम गवारीची रस्सा भाजी इथे बनवून तयार आहे. कोथिंबीर वरतून टाकून घेतली आणि वाढायला घेते. गरमागरम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर नक्की ही रेसिपी ना करून बघा. केल्यानंतर कशी झाली भाजी हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.